श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांगन रक्तवर्णं पद्मनेत्र सुहास्यवदन कंठा टोपी च माला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाही माम. जय जयाजी क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषयाना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फर्शधर अगम्यलीला जयाची. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जीचा वर प्रसाद मिळता मूढपंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुता नमिले. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कारण छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्या. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमिला. धर्मसंस्थापन कारणे युगायुगी अवतार घेणे नाना विविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोणी वर्णश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नाना विविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे या ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बृहत् ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतस नामिले एक कालिदास त्यांची रचना विशेष प्रिय जगी झाली.
श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञान तेही डोलविती मान तयांचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडली चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मजदिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा श्री सवनी असे माझी अश्रुतवाणी ते एकळ न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतून पाही अमोलमुक्ता फळे घेतली काही द्यावया मानसुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत आदरे भक्त प्रिसोद प्रथमाध्याय गोडहा. इति स्वामी चरित्र सारामृते मंगलचरणम नाम प्रथमाध्याय गोडहा. श्री शंकर पर्णनमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभ पर्णनमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती तैसीची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतेस. अक्कलकोटा माजारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणते हे के हरी दोघांसी बैसोनी दोहोरी तिसरीवर बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हास्य मुख्य करुनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे अप देखील अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वार प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडोले तेथे समग्र ऐशी हजारो हजार नगर आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातुलो गोदा तटकाप्रती जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन काही दिवस फिरोनी हैदराबादसी पातुलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास मग येऊनी पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वइच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडूनी सकळ सोलापुरी पातुलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून.
द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजे येती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शने येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवर ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत आनंद भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय श्रीरस्तु शुभम भवतु.
अध्याय.
तिसरा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करीत अप्पा टोळ झाले भक्त ते तिचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊन स्वामीसी टोळ जाते अक्कलकोटासी अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेले या परतुनी स्वामी चालले उठुनी बहुत वर्जिले सेवेकऱ्यांनी परी नच मानिले त्या. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले ग्रामद्वारी बैसले येथे राज स्वेच्छेने. तेथ एक अविद्या होता तो करी तयांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहप्रती. स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योगायागादिक काही चोळप्पाने केले नाही परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुन या भक्ती स्वामी तेथे भजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तेपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसे ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तोच यतिमूर्ती पुढे ठेवली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली. सकळ सभा आनंदली समस्त पाऊले वंदली षोडोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपाय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ प्रेमळ भक्त पुरुषोदय तृतीय अध्याय गोढा. श्री स्वामी राजपर्णमस्तु श्रीरस्तु शुभम भवतु. इति श्री स्वामी चारित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय.